नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर लाडक्या बहिणींनो, eKYC करण्यासाठी आता फक्त 8 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. तर लवकरात लवकर राहिलेल्या लाडक्या बहिणींनी eKYC करून घ्या, नाहीतर तुम्हाला इथून पुढे लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. तर eKYC कशी करायची तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही सेम प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. तर या वेबसाईटवर आल्याच्यानंतर ही लिंक मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या पिवळ्या रंगाच्या बटनावर तुम्हाला या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे लाडक्या बहिणीचा आणि खाली कॅप्चा तशाच तसा टाकायचा आहे. मी सहमत आहे या बटनावर क्लिक करा आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. लगेच तुम्हाला एक OTP येईल. OTP आल्याच्यानंतर तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. गडबड करू नका, व्यवस्थित KYC करा. आता थोडेच दिवस शिल्लक राहिल्यामुळे साईट थोडी स्लो पण चालू शकते, त्यामुळे घाई करू नका. OTP आल्याच्यानंतर या ठिकाणी OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही अशी सेम मोबाईलमध्ये सुद्धा तुमच्या करू शकता. सबमिट केल्याच्यानंतर थोडा वेळ लोड घेईल. घेतल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला आता पुढे वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका. लग्न झालेलं असेल तर पतीचा टाका, लग्न झालेलं नसेल तर वडिलांचा टाका. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर खाली कॅप्चा तशाच तसा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. तो OTP जायला एखाद्या वेळेस थोडा लोड पण घेऊ शकतो, कारण आता थोडेच दिवस राहिल्यामुळे साईटवर लोड पण येईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुमच्या राहिलेली eKYC ही करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला OTP येणार आहे. OTP आल्याच्या नंतर तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडासा वेळ घेईल. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आता एक इंटरफेस दिसणार आहे. तर या ठिकाणी तुमच्या वडिलाचे पतीचे नाव दाखल, या ठिकाणी जात प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी खाली दोन्ही ऑप्शनमध्ये होय करायचं आहे. लक्ष देऊन पहा, खाली टिक करायचं आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला मेसेज येईल. अशा प्रकारे तुमची eKYC ही पूर्ण होईल. तर लवकरात लवकर eKYC करून घ्या व राहिलेल्या लाडक्या बहिणीची eKYC ज्यांची राहिलेली आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.